राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्याच्या मार्गदर्शनाखाली आझाद मैदान येथे नर्सेसचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनातील एक नेते आपल्यासोबत आहेत, कॉम्रेड दिलीप उटाणे हे त्यांचे मार्गदर्शक आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतो. दिलीप सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमकं नेमकं काय चाललंय की सरकार आपल्या मागण्यांकडे मागच्या अधिवेशनामध्ये त्यांनी शब्द दिलेला तो शब्द काय अजून पाळू शकले नाही, नेमकं काय चाललंय सरकारचं?
शासनाने आपलं काम केलेलं आहे, पण प्रशासन मात्र या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या ज्या काही या ठिकाणी एकोणसत्तर कॅडर्स आहेत आणि त्या लोकांना फक्त दोनच कॅडरला या ठिकाणी त्या लोकांनी समायोजन केलेलं आहे, उर्वरित एकोणसत्तर लोकांना समायोजन केलं नाही. त्याच्यासाठी हा आंदोलन आहे. पंधरा महिने होऊन गेले, शासनाने कुठल्याही प्रकारे या ठिकाणी आपल्याला आदेश मिळावं ही अपेक्षा आहे. शासनाने जो चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो आदेश दिला तो आदेशाची अंमलबजावणी करा, औरंगाबाद उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा. या संदर्भामध्ये ही भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी आलो. काल राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेब यांना आम्ही भेटलो, त्यांनी सांगितलं कुठल्याही परिस्थितीत तुमच्या समायोजन करतोय. आणि पण आम्ही आमची मागणी अशी आहे की या राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी समाजण्यासाठी तुम्ही जे कालबद्ध कार्यक्रम आहे तो निश्चित केला पाहिजे आणि तो कालबद्ध कार्यक्रम निश्चित केला तर निश्चित निश्चितपणानं या ठिकाणी सगळ्याचा समाज होईल अशी अपेक्षा केलेली आहे. आम्हाला या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांची भेट पाहिजे आहे, कारण आरोग्याचे प्रधान सचिव सचिव एक आणि दोन हे आम्हाला असं म्हणाले की मुख्यमंत्री जोपर्यंत तुमची मिटिंग घेत नाही तोपर्यंत प्रश्न मार्गी लागू शकत नाही आणि म्हणून मुख्यमंत्र्यांकडे बैठक व्हावी या आग्रहासाठी आणि या ठिकाणचे राज्य राज्य आरोग्यमंत्री यांनी आमच्या कार्यक्रमात येऊन त्यांनी जाहीर करावं की या तारखेपासून कालबद्ध कार्यक्रम आम्ही देतो आहोत. जर असं दिलं तर निश्चितपणानं हा आंदोलन संपू शकेल. जर शासनाने योग्य निर्णय घेतला नाही तर एकवीस तारखेपासून आम्ही बेमुदत आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहोत. बेमुदत संप होईल आणि जी आरोग्य यंत्रणा ढासळेल याला जबाबदार प्रशासन राहील असे या प्रसंगी सांगू इच्छितो.
धन्यवाद सर. जर सरकारने तात्काळ निर्णय घेऊन हा प्रश्न सोडवला नाही तर एन एच एम हे संपावरती जातील आणि राज्यभरातील रुग्णालयामधील आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल, रुग्णांची हेळसांड होतील आणि ते शासनाला नक्कीच भूषणवाह नसेल. मुंबई आझाद मैदान येथून दिनेश मराठेसह सलीम खतीब, मुंबई. धन्यवाद.
समन्वय समितीच्या प्रमुखाची. मी खर तर येणाऱ्या सगळ्या माणसाची चर्चा ऐकल्यानंतर कानाला बरं वाटतं, पण त्या हवेत जाऊ नका. या एकत्रीकरण समितीने जो भूमिका आणि विश्वास तुम्हाला दिलेला आहे, तो विश्वास तुम्ही एकत्र ठेवा. मित्रांनो, अनेक वेळा या चळवळीला माझं काही स्पष्ट भूमिका आहे. एन एच एम चळवळीला एक शाप आहे. ज्या ज्यावेळी टप्पा पूर्ण होतो त्यावेळी वेगळी माणसं येतात आणि लोकांना भयकवण्याचा प्रयत्न करतात. मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो, रेकॉर्ड करा, यामध्ये काही जर झालं तर अरुण खरमाटे देईल ती सजा घ्यायला तयार आहे. समायोजन होणार म्हणजे होणार, ही काळ्या दगडावरची रेष आहे. पण यामध्ये जो विलंब लागला तो सेक्रेटरीमुळे लागलेला आहे, यामध्ये शासनाचं काही नाही. विरोधी पक्षाने येता येतात ऐकून घ्या, आम्ही त्यांच्याकडे अडीच वर्ष गेलो होतो, त्यांचं सरकार होतं, उद्धव ठाकरे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते, फाईल निगेटिव्ह केलेले आहे त्याचे पुरा. त्यामुळं तानाजीराव सावंत साहेब आणि एकनाथ शिंदेचे उपकार या एन एच एम चळवळीवरती फार मोठे आहेत. आणि त्यामुळं कोणीही असं भयभीत होऊ नका. फक्त माझ्या एकत्रकरण समितीच्या समन्वयकाची गायकवाड साहेबांची तळमळ आहे की जे काल साहेब बोलले ते या ठिकाणी आदरणीय देशमुख साहेबांची ती भूमिका, ते साहेबांनी इथे येऊन बोललं पाहिजे. मी माझीही ती विनंती आहे, परंतु मला माफ करा, मी अधिकपणानं सकाळी त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी हर्षद नाणार होते. साहेबांना सांगितलं, साहेब वेगळं बोलू नका, तुम्ही काम करणारे आहात, तुम्ही जोपर्यंत ते म्हणले मी रस्त्यावरती येऊन काम करून देईल, पण तुम्ही मी असा हट्ट कशाला करता आणि आंदोलन का केलं? देशमुख साहेब काल गायकवाड साहेबांना त्यांनी प्रश्न विचारला, तुम्ही का केलं, मी करत नव्हतो का? आम्ही तीन चार वेळा त्यांना स्वतंत्र भेटलेलो आहे, बैठकीसाठी भेटलेलो आहे. त्यामुळं माझी मा-, विनंती आपल्याला, मी दुर्दैव माझं आहे की चौदा तीनच्या आदेशानंतर काय काय घडलं त्याचा मी या ठिकाणी खुलासा करणार नाही, परंतु चौदा तीनच्या आदेशाच्या अगोदरची ओळ ओळ येणारा आणि ती ओळ नेण्यासाठी जे करायचे ते करायला लागणारा मी एक माझा एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी पूर्णपणे या ठिकाणी आश्वासित करतो, जे एन एच एमचे एकोणसत्तर संवर्ग आहे त्या संवर्गाचं समायोजन झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही आणि त्याची प्रक्रिया शासनानं सुरू केलेली आहे.